लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली पॅटर्नची जोरदार चर्चा झाली. तसा सांगली पॅटर्न विधानसभेला जुन्नरमध्ये राबवला जाणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. ही चर्चा सुरू होण्यामागे नेमकं कारण काय आहे बघूया, त्याबद्दलचा एक रिपोर्ट. जुन्नर विधानसभेतही सांगली पॅटर्न. Congress चे Satyashil Sherkar महाविकास आघाडीकडून इच्छुक. vishwajeet kadam आणि शेरकरांमध्ये काय चर्चा? विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आलाय. जुन्नर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक आहेत, तर महायुतीतही अनेकांची नावं चर्चेत आहेत. अशात Congress नेते vishwajeet kadam यांनी जुन्नरमधील Congress चे नेते Satyashil Sherkar महाविकास आघाडीकडून इच्छुक असल्याचे संकेत दिले. विशेष म्हणजे काही दिवसांपासून शेरकर यांची शरद पवार पक्षाची जवळीक वाढती आहे. त्यामुळे जुन्नर विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून शेरकर प्रबल दावेदार मानले जातात. त्यात वेळ पडली तर सांगली पॅटर्न राबवू असा शब्द vishwajeet kadam यांनी दिल्याचा दावा शेरकर यांनी केलाय.
विश्वजितदादा कदम यांनी सत्यशील तू आमदार झाला पाहिजे आणि त्यासाठी कुठलाही पॅटर्न तुझ्यासाठी त्या ठिकाणी राबवायला लागला तरी चालेल, पण तू आमदार झाला पाहिजे आणि विशेषतः सांगली पॅटर्न त्या ठिकाणी राबवू आपण असं त्या ठिकाणी वक्तव्य केलं. परंतु प्रामुख्याने मला या ठिकाणी नमूद करायचंय तर त्यांनी महाविकास आघाडीत जो निर्णय घेईल त्या निर्णयाची आपल्याला ठामपणाने तो निर्णय मान्य करून आपल्याला पुढे जावं लागेल अशी प्रतिक्रिया हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी दिली.
जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांच्या गटात गेले. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरद पवारांच्या पक्षाला जाण्याची शक्यता आहे. अजितदादांचे आमदार अतुल बेनकेंनी शरद पवारांची भेट घेतल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. तर दुसरीकडे शिवसेनेचे माजी आमदार शरद सोनावणे हे शिंदे गटाकडून इच्छुक आहेत. त्यात सोनावणे यांनी शिवस्वराज्य यात्रेदरम्यान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ते पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे.
माझी लढाई ही पवार साहेबांच्या विरुद्ध आहे असं अजिबात कोणी समजायचं काही कारण नाही. पवार साहेबांचे विचार घेऊनच, त्यांनी जे काही रुजवलेले आहेत ते विचार घेऊनच पुढे आम्ही निश्चित प्रकारे जाणार आहे. आणि म्हणून पुढे जात असताना मी तुम्हाला आज सगळं सांगणार नाही, पण एवढंच सांगतो की पवार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
नाही, अशी चर्चा राजकीय काही झालेली नाही. त्यांचा आणि माझ्या मागच्या 5 वर्षाची चांगली बॉन्डिंग राहिलेली आहे. आम्ही एकत्र काम केले मागच्या 5 वर्षामध्ये विधानसभेमध्ये आणि त्यामुळे निश्चितपणे आमची एकमेकांची चांगली ओळख आहे, संबंध आहे, मैत्री आहे.
सांगलीमध्ये लोकसभेला Congress च्या विशाल पाटलांना अपक्ष लढवून vishwajeet kadam यांनी निवडून आणलं होतं. तसा शब्द vishwajeet kadam यांनी शेरकर यांना दिलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. हेमंत चापुडे, Zee 24 तास, जुन्नर.